गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. नमस्कार. आज rushipanchami म्हणजे आपल्या आई गुरुमाऊली श्री kalavati devi यांचा जन्मदिवस आहे आणि याचे औचित्य साधून मी आजपासून आपल्या आईंचे चरित्र वाचन करणार आहे. हाती घेतलेली ही सेवा पूर्णत्वास जाऊ देत हीच आईंच्या चरणी प्रार्थना. चरित्राचे वाचन करीत असताना जर माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल क्षमस्व. मी आता चरित्र वाचनास सुरुवात करीत आहे. श्री सद्गुरुनाथाय शिवाय नमो नमः. प्रथमोल्हास. श्रीमद परमहंस सिद्धारूढ स्वामी यांच्या शिष्या, भारद्वाज वंशातील कन्या, कौशिक कुलातील स्नुषा, भगवान राजगोपाल यांची प्रिया, संसारत्रस्त लोकांना प्रेमामृत पाजणारी माता, विश्वोपकारी, आपल्या कृपाछत्राखाली येणाऱ्या सर्व लोकांना कल्पवृक्षाप्रमाणे असणारी, दर्शन मात्रे परिताप हरण करणारी, सदा उत्साही, प्रतिफळाची आशा न बाळगता भवसागरातून लोकांना तारण्यासाठी सदैव तत्पर असणारी, लहान थोर, राजा रंक, मूढ पंडित किंवा शत्रू शरणागत यांना समदृष्टीने पाहणारी, मित भाषणाने दुर्गुणांचा नाश करणारी, कमळांना उल्हसित करणाऱ्या सूर्याप्रमाणे आत्मकिरणांच्या द्वारे शरणांगताचे हृदय विकसित करणारी, कमलपत्राप्रमाणे विशाल नेत्र असणारी, पक्व आम्रफलाप्रमाणे कांती असणारी, वचनाने अत्यंत मृदू, दृष्टीने शीतल, मुखाने प्रफुल्ल, स्वशरीराचे बाबतीत निर्दय, व्रत पाळण्यात कठोर, विषयांविषयी पूर्ण निष्ठुर, पोटच्या मुलांसहित सर्वस्वाचा त्याग करून एकोणीसाव्या वर्षी सद्गुरु कृपेला प्राप्त झालेली, सांप्रत श्री हरी मंदिरात वास करून आपल्या सहवासात येणाऱ्या लोकांवर आनंदाचा वर्षाव करणारी, सकल कलामंडित अशी जी परमपूज्य श्री kalavati aai हिच्या चरणी माझे शतशः प्रणाम असोत. बोले तैसा चाले या श्री तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे जगात वावरणारी व्यक्ती म्हणजे एक संतच होत.
काही लोक नुसत्या विचाराने तर काही उच्चाराने चांगले असतात, पण विचार, उच्चार व आचार या तिहींचे एकीकरण झालेले फक्त संतांच्याच ठिकाणी आढळून येते. ज्यांनी काया, वाचा, मन सद्गुरूंच्या चरणी वाहून परमपदाची प्राप्ती करून घेतली आणि जे आत्मविस्वरूपाच्या ठिकाणी संथ म्हणजे स्थिर झाले तेच एक संत होत. संतांच्या चरित्रांचे अवलोकन केले असता ज्या मातापितरांच्या हृदयात त्याग, पवित्रता, कोमलता, दया, संतोष, शांती, निस्वार्थता व प्रेम आहे अशा मातापितरांच्या पोटीच संतांचा जन्म झालेला आढळून येतो. मग त्यांचा जन्म कुठेही होवो. भगवान श्रीकृष्णाचा जन्म कारागृहात, श्रीकृष्ण चैतन्य यांचा जन्म अगदी सामान्य व दरिद्र अशा घराण्यात, येशू ख्रिस्ताचा जन्म गोठ्यात, तर श्री राम व गौतम बुद्ध यांचा जन्म राजवाड्यात झाला. परंतु त्या सर्वांची मातापित्रे मात्र वरील गुणांनी युक्त अशीच होती. आमच्या आईंची मातापित्रे पण अशीच असल्याची आढळून येते. सुसंस्कृत व सात्विक गुणांनी युक्त असे कल्याणपूरकरांचे घराणे. या घराण्यात श्रीमद परमहंस शिवराम स्वामी या नावाचे एक थोर सत्पुरुष होऊन गेले. ते बाल संन्यासी असून गोकर्णा नजीक असलेल्या बंकी कोडल या गावचे मठाधिकारी होते. त्यांनी विचारसागर नामक ग्रंथ लिहिला असून भूपाळी पंचक, पुससी ते गुजकायगे आणि कोंकणी भाषेत घोंगो आयला घोंगो, संसार नाक्का भोंगो आणि वंदने कुडिसो गुरुराया भवबंधन बिडिसो गुरुराया अशी काही कानडी भाषेत ज्ञानपर पदे रचली आहेत. बरीच वर्षे जगदोद्धाराचे कार्य करून त्यांनी नुकतीच समाधी घेतली. त्यासमयी त्यांचे वय जवळजवळ पंच्याण्णव वर्षांचे तरी असावे. उत्तर कानडा जिल्ह्यातील बहुतेक लोकांना त्यांचा परिचय असणार. स्वामींचे चुलत बंधू दोघे असून थोरल्याचे नाव शामराव व धाकट्याचे नाव शांतमूर्ती असे होते. शामरावांच्या पत्नीचे नाव रुक्माबाई आणि शांतमूर्ती यांच्या पत्नीचे नाव पद्मावती. यांचे मूळचे गाव दक्षिण कानडा जिल्ह्यातील कल्याणपूर हे असून नोकरीनिमित्त त्यांचे उत्तर कानडा जिल्ह्यात येणे झाले. भटकळ, होन्नावर, शिरसी, सिद्धापूर, कुमठा, अंकोला ही गावे फिरत फिरत शेवटी ते कारवारला स्थायिक झाले.
शामरावांना बाबूराव हे एकुलते एक. बाबूराव वयात आले तेव्हा त्यांचे वडील निवर्तले. शांतमूर्तींनाही बरीच वर्षे संतती झाली नसल्याने ते जोडपे बाबूरावांना पुत्रवत मानित असत. बाबूरावांचा स्वभाव अगदी साधा, मनमिळाऊ आणि गोड असा होता. घरातील वडील माणसे, शेजारी पाजारी या सर्वांशी त्यांचे वागणे जिव्हाळ्याचे होते. ते थोर विचाराचे आणि श्रद्धाळू अंतःकरणाचे होते. त्यांचे कारवारला औषधी दुकान होते. ते वनौषधी जाणत असत. होमिओपॅथी व बाराक्षर औषधांचाही त्यांना चांगलीच माहिती होती. बाबूरावांचे लग्न शांतमूर्तींनी केले. त्यांच्या पत्नीचे नाव सीताबाई. त्या पण सत्यनिष्ठ, परोपकारी, मेहनती, गुणी व पतिनिष्ठ अशा होत्या. त्यांना शेजारी पाजारी जाऊन गप्पा मारीत फुकट वेळ दवडणे आवडत नसे. लग्नानंतर आठ वर्षे त्यांना संतती झाली नसल्याने इसवी सन एकोणीसशे सात मधील श्रावण मासात सुपुत्र प्राप्तीच्या अपेक्षेने बाबूरावांनी सहस्त्रलिंगार्चनास आरंभ केला. त्याची समाप्ती दुर्गाष्टमीच्या दिवशी झाली. त्याच रात्री मी तुझ्या वंशात जन्म घेणार आहे असा देवीने बाबूरावांना दृष्टांत दिला. पुढे त्यांना लवकरच याची प्रचिती आली. पण पुढील भाग्य अनुभवण्यास रुक्माबाई राहू शकल्या नाहीत. पोटी येणाऱ्या अंशाने गरोदरपणातच डोहाळ्याच्या रूपाने आपले वैशिष्ट्य दाखविण्यास सुरुवात केली. सीतामाईंना गरोदरपणी सत्संगतीत जावे, संतमुखाने बोध श्रवण करावा, त्याचे मनन करावे असे वाटू लागे. त्यासाठी त्या सासूबाईंच्या बरोबर नेमाने पद्मनाभ तीर्थांच्या मठात जाऊ लागल्या. तसेच फावल्या वेळी घरात नामस्मरण, संत चरित्रांचे व सद्ग्रंथांचे वाचनही त्या करीत असत. त्यांची वृत्ती नेहमी आनंदित दिसे. कधी कधी त्या आत्मगत विचारात इतक्या गढून जात की त्यांना कोणी हाक मारली तर ती त्यांच्या लक्षातही जात नसे. त्या काळी त्यांचे खाणे पिणे, निद्रा इत्यादी अगदीच नियमबद्ध असे. अगोदरच त्या कांतिमान व सुंदर होत्या. त्यात त्या गर्भाचे तेज, त्यामुळे त्यांची शोभा काही अपूर्वच दिसत होती. ज्याप्रमाणे गाडी दिसण्यापूर्वी घंटा ऐकू येते, सूर्यप्रभा सूर्य दिंगमंडलावर येण्यापूर्वीच पडते, ईश्वराचे दर्शन होण्यापूर्वीच निर्भेळ आनंदाचा अनुभव येऊ लागतो, त्याप्रमाणे सीतामाईंच्या डोहाळ्यावरून कोणी थोर व्यक्ती त्यांच्या उदरी जन्म घेणार आहे असे सर्वांना वाटू लागले.
शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या तुकाराम मुक्तीप्रमाणे सतत पवित्र वातावरण ठेवून गृहमंदिर मंगलदायक करणाऱ्या बाबूराव व सीतामाई या देवभक्त जोडप्याच्या पोटी बाळगोपाळांचे भावी जीवन सुखमय करण्यासाठी व माय बहिणींचा संसार आनंदमय बनविण्यासाठी इसवी सन एकोणीसशे आठ मधल्या ऋषीपंचमीच्या शुभ दिवशी ब्राह्मी मुहूर्तावर आईंचे अवतरण झाले. जगत चालक जगज्जीवन प्रभुवर भक्त हाकेस्तव धावला, शांताराम सीतामाईच्या कुशी कन्येच्या रूपे अवतरला. कारवारला मंजनाथ भट्ट म्हणून एक प्रसिद्ध ज्योतिषी होते. दुसरे दिवशी बाबूरावांनी त्यांना बाळाची जन्मवेळ देऊन या व्यक्तीचे भविष्य कसे काय आहे ते सांगा असे म्हटले. कुंडली तयार करून ते म्हणाले, कितीही शहाणा ज्योतिषी असला तरी मुलगा किंवा मुलगी हे त्याला कळत नाही. पत्रिका मात्र दुर्लभात दुर्लभ आहे. लाखांमध्ये अशी एखादीच आढळते. ही व्यक्ती बोलेल ते खरं होईल. तिच्या भोवती सदा बायकांचा घोळका असणार. लक्ष्मी व सरस्वती या दोघी हात धुवून तिच्या पाठी लागलेल्या असतील. आप्तइष्टच नव्हे तर पोटच्या मुलांपासून देखील आयुष्याच्या शेवटापर्यंत ही व्यक्ती अलिप्तच राहणार. पुढे बाराव्या दिवशी बाबूरावांनी सर्व आप्तेष्टांना एकत्र जमवून मुलीचा नामकरणोत्सव मोठ्या थाटात साजरा केला आणि तिचे रुक्माबाई असे नाव ठेवले. पुढे बाबूराव लाडिकतेने तिला बाळ अशी हाक मारू लागले. त्यामुळे शेजार पाजारचे लोक सुद्धा तिला त्याच नावाने संबोधू लागले. मंजनाथ भटांनी सांगितलेले ज्योतिष ऐकून बाबूरावांना काहीच वाटले नाही, कारण बाळ हे बाबूरावांचे पहिलेच अपत्य नसल्याने मुलगा व्हावा या त्यांच्या इच्छेला धक्काच बसला. त्यामुळे ती उभयता प्रथम नाराज झाली. पण पुढे बाळाचे एक एक अलौकिक गुण जसजसे प्रकट होऊ लागले तसेच तिची बुद्धिमत्ता, आहार विहार व इतर सर्व वागणे तिच्या बरोबरीच्या मुलींपेक्षाही जेव्हा निराळे दिसू लागले तेव्हा मात्र देवीने दिलेल्या दृष्टांताची त्यांना सत्यता पटली आणि त्यांची पूर्वीची दृष्टी साफ बदलून गेली. त्यावर अशा बाळाला जन्म देण्याचे भाग्य आपणास लाभले याबद्दल ते देवाचे आभार मानू लागले. तसेच आत्तापर्यंत आपण केलेल्या तपश्चर्येला संतुष्ट होऊन देवाने आपणास असले दुर्लभ फळ दिले, आपण खरोखरच मोठे भाग्यवान आहोत असे ती उभयता मानू लागली.
शुक्ल चंद्रापरी दिवसेंदिवस वाढू लागली बाळ योगिनी. असाधारण क्रीडा करुनी सर्वा घाली मोहिनी. सकळ कौतुक करीती आगळे बाळ असे म्हणूनी. मात पित्यांचे पुण्य वर्णिती आनंद लुटती सर्वजणी. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. उर्वरित चरित्र वाचन आता पुढील भागात.